नमस्कार, मी अशोक हसोळकर. विज्ञान कथाकथन हा एकपात्री कथा नाट्याविष्कार सादर करण्यासाठी आपणासमोर उभा आहे. मी सुरुवातीला तुम्हाला एवढंच सांगेन की या कार्यक्रमामध्ये ज्या कथा आहेत त्या कथा चमत्कारांवर आधारित आहेत आणि त्या काल्पनिक आहेत. या कथांशी जर कोणाचा चुकून माकून संबंध आलाच तर आपण बुद्धिवंताने मला उदार अंतकरणाने क्षमा करण्याचं औदार्य दाखवावं आणि हा कार्यक्रम आवडला तर मात्र ओरडून सांगा आणि नाही आवडला तर हळूवारपणे रागवा, पण तो राग पोटात ठेवा, ओठावर आणू नका. शेवटी तुमचं आणि माझं अगदी जवळचं नातं आहे हे मात्र विसरू नका. तर मित्र हो, आपण जादूचे प्रयोग पाहिले असतीलच. जादूगार छूमंतर बोलत जादूचे अनेक प्रयोग सादर करतो आणि ते प्रयोग पाहून आपण अतिशय प्रभावित होतो आणि आपल्याला असं वाटतं की मंत्रतंत्राच्या मदतीने जादू केली जाते किंवा जादूगाराला सिद्धी प्राप्त झालेली असते. पण आपली ही चुकीची समजूत आहे. जादू ही एक कला आहे आणि ती केवळ मनोरंजन करते. पण याच जादूला जो चमत्कार संबोधतो तो भोंदू असतो, ढोंगी असतो. तो साधूचा वेश परिधान करतो आणि आपल्या लाघवी बोलण्याने लोकांना प्रभावित करतो, त्यांना आपल्या भजनी लावतो आणि अंधश्रद्धेच्या खोल दरीत त्यांना ढकलून त्यांची लुबाडणूक करत असतो. विज्ञान कथाकथन हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम अशाच भोंदू बुवा बाबांच्या चमत्कारांवर आधारित आहे. हा कार्यक्रम गेली मी 20 वर्ष शाळा, कॉलेज, खेड्यापाड्यातून आकाशवाणी, दूरदर्शनवर सादर करीत आहे. विविध प्रात्यक्षिकांसह अज्ञान दूर करणारा आणि शैक्षणिक मूल्य असणारा हा एकपात्री असून शिक्षण आणि मनोरंजन असा दुहेरी हेतू साधणारा हा कार्यक्रम आहे. हसू आणि आसू याचा सुरेख संगम साधणारा हा कार्यक्रम मी गेली 20 वर्ष सादर करतोय आणि ज्या ज्यावेळी मी हा कार्यक्रम सादर करण्यासाठी खेड्यापाड्यात जातो, शाळा कॉलेजमधून जातो, त्यावेळी तेथील शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ याच्यावर काही लिखाण आहे का, हे पुस्तक आहे का या कथांचं, त्यांना आवडल्यानंतर ते मला सांगतात. आणि म्हणून मी अलीकडच्या काळामध्ये गेल्या वर्षी हे ज्ञान विज्ञान कथन हे पुस्तक या चमत्कारांवर आधारित लिहिलेलं आहे. आणि या पुस्तकाचं प्रकाशन माझे वडील सुप्रसिद्ध बँजो मास्टर गिरीधर जाधव हसोळकर यांचा प्रथम स्मृतिदिन रवींद्र नाट्य मंदिरमध्ये 8 जानेवारीला साजरा झाला आणि तिथे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय मनोजभाई संसारे यांच्या हस्ते हे पुस्तक प्रकाशित झालेलं होतं. आणि तत्प्रसंगी सुप्रसिद्ध कवी गायक विष्णू शिंदे, चंद्रकांतजी शिंदे, सुहासिनी शिंदे, मीनाक्षी थोरात आणि या यूट्यूबचे चॅनलचे आमचे आदरणीय विश्वासजी गायकवाड असे विविध क्षेत्रातले विविध मान्यवर उपस्थित होते. आणि त्यांच्या उपस्थितीत ज्ञान विज्ञान कथन या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. तर या कथा मी सादर करतोय त्या कथा या पुस्तकातील आहेत. सगळ्याच कथा मला इथे सादर करता येणार नाहीत, परंतु काही कथा मी याच्यातल्या सादर करेन, त्या आपल्याला नक्कीच आवडतील. तर मी आता सरळ सरळ कार्यक्रमाला सुरुवात करतो. मित्र हो, माझ्या पहिल्या कथेचं नाव आहे मंत्राने पेटला यज्ञ. आपल्याला अग्नी जर प्रज्वलित करायचा असेल तर आपल्याला माचीस किंवा लायटरचा वापर करतो. पण या कथेतला जो बाबा आहे तो बाबा यज्ञ कसा प्रज्वलित करतो ते आपण पाहूया. तर मी कथा आपणासमोर सादर करतोय. कथेचं नाव आहे मंत्राने पेटला यज्ञ. बुधवार म्हणजे चावरे गावचा आठवडा बाजार. या बाजारात धोंडीराम म्हणजे धोंड्या हा कोंबड्या विकण्यासाठी यायचा आणि पांडुरंग म्हणजे पांड्या हा नुसता भटकण्यासाठी यायचा. पण दोघांची अगदी जीवाभावाची मैत्री होती बरं का. अहो, धोंड्याच्या सगळ्या कोंबड्या आज विकून झाल्या तरी पांड्याचा अजून कुठे पत्ता नव्हता. म्हणून धोंड्या गंगारामच्या चहाच्या टपरीवर जाऊन चहाची ऑर्डर देऊन पांड्याची वाट पाहत बसला. अरे गंगाराम, एक चहा कटिंग कटिंग. मायला माझा मित्र हा पांड्या गेला कुठं आज? ओ दादा, ओ दादा, तुम्हाला हो माझा मित्र पांड्या दिसला का? अहो तो नाही हो, तो जोशाचा पांड्या.
म्हणाला पांड्या गेला कुठं? इतक्यात समोरून त्याला पांड्या लोकांना कसले तरी कागद वाटत येताना दिसला. म्हणून धोंड्याने पांड्याला हाक मारली, अरे पांड्या, पांड्या रे, अरे इकडे ये, इकडे ये. धोंड्याची हाक ऐकून पांड्या धावतच धोंड्याजवळ आला आणि म्हणाला, अरे धोंड्या, धोंड्या, धोंड्याला काही बातमी वाच. काय बातमी? आणि मी वाचू? अरे मला जर तू काय वाचता आलो असतो तर कोंबड्या इकायला बाजारात कशाला आलो असतो? हे बघ धोंड्या, का कोंबड्या ऐकून मी माणूस मोठा होतो. हे बघ, तू जिद्द आणि मेहनत केलीस ना तर तू बी एक दिवस मोठा माणूस होशील. अरे पण तो दिवस एक धावा येईल. आधी या कागदात काय लिहिलंय ते वाच बघू. अरे या कागदात लिहिलंय, या कागदात लिहिलंय 2 दिवसांनी कोजागिरी पौर्णिमा आहे. काय कोजागिरी पौर्णिमा? अरे मला समजेल अशा भाषेत बोल केलं का? हा, 4 बुक शिकलास म्हणून काय भाव खाऊ नकस. अरे देखा धोंड्या, कोजागिरी पौर्णिमा म्हणजे पिठोरी पौर्णिमा. आणि त्या दिवशी त्या जिल्हा परिषदेच्या मैदानात एक बाबा येणार आहे. काय बाबा? आणि करा कशा पाय? अरे हा बाबा विश्वशांती यज्ञ करणार आहे. काय विश्वशांती यज्ञ? अरे पण म्या म्हणतो यज्ञ करून विश्वशांती कशी काय होते रे? हे बघ, ते मला अजिबात माहित नाही, पण बाबा लय फेमस आहे. अरे आपल्या देशातली सगळी मोठमोठी माणसं, शिकले सवरलेली माणसं आणि गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत समजा मंत्री संत्री या बाबाच्या पायात लोटांगण घालतात. असं? अरे मग लय मोठा माणूस आहे. आणि हा बाबा यज्ञ कशाने पेटवणार आहे माहित आहे का? अरे कशाने म्हणजे काय? माशीच्या काडीने. अरे हात माशीच्या काडीने नाही. काय माशीच्या काडीने नाही? हा, मग लायटरने पेटवणार असेल. अरे हात लायटरने बी नाही, माचीच्या काडीने बी नाही आणि लायटरने बी नाही. मग सांग बघूया, तू सांग कशाने पेटवणार आहे तो? अरे हा यज्ञ ना, यज्ञ मंत्राने पेटवणार आहे. म्हणजे इकडे मंत्र मांडणार आणि तिकडे यज्ञ पेटणार. का रे, सकाळपासून तुला कोण भेटला नाही होय? हा, चल गुमान चाय पी, चल गार होईल. अरे धोंड्या, का खोटं नाही बोलत, आईची शपथ घेऊन सांगतो. हे बघ या कागदात लिहिलंय बघ, बाबा मंत्रशक्तीने यज्ञ पेटवणार आहे. अरे पण म्या म्हणतो मंत्राने जर अग्नी पेटला असता, मंत्राने जर अग्नी पेटला असता तर या लोकांनी काडी पेटी कशाला विकत घेतली असती? अरे मग तीच तर खरी गंमत आहे. म्हणून म्हणतो या त्या कोजागिरी पौर्णिमेला आपण त्या जिल्हा परिषदेच्या मैदानात जाऊया आणि त्या विश्वशांती यज्ञामध्ये 4-4 लाकडं आपण बी टाकूया. का तर मित्र हो, अशा पद्धतीने धोंड्याने पांड्याची समजूत काढली आणि त्याला कोजागिरी पौर्णिमेला यायला सांगितलं आणि दोघांनी आपापला निरोप घेऊन आपापल्या घरी निघून गेले. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस, जिल्हा परिषदेचं मैदान चारी बाजूनी सजलं होतं. मुख्य प्रवेशद्वाराला भलं मोठं फुलांचं तोरण बांधलं होतं. व्यासपीठाच्या मागच्या बाजूला रंगीबेरंगी फुलांच्या माळा सोडलेल्या होत्या. लोक मिळेल त्या वाहनाने गाड्या भर भरून येत होते आणि थोड्याच वेळात त्या जिल्हा परिषदेचं मैदान माणसांनी तुडुंब भरून गेलं. नंतर बाबांचा हे उद्याचा सर्वनाश अधपात, जगामध्ये शांती नांदावी, लोकांच्या मनात श्रद्धा, भक्ती, प्रेम आणि आपुलकीची भावना निर्माण व्हावी म्हणून मी आज विश्वशांती यज्ञ आयोजित केलेला आहे. हा यज्ञ मी कोणत्याही ज्वालाग्राही पदार्थाने प्रज्वलित न करता माझ्या अंगी असलेल्या दैवी सामर्थ्याने म्हणजेच मंत्रशक्तीने हा यज्ञ प्रज्वलित करणार आहे. आज कोजागिरी पौर्णिमा, चंद्र आज इतर दिवसांपेक्षा वेगळा दिसेल, त्याचं तेज सारा आसमंत उजळून टाकेल. चंद्राच्या या शीतल प्रकाशाप्रमाणे तुमच्याही जीवनात चांदणं फुलावं, तुमच्या जीवनातील अंधकार दूर व्हावा आणि सगळ्यांचं कल्याण हो, असं म्हणून बाबा व्यासपीठावरून खाली उतरले आणि ते यज्ञकुंडाजवळ गेले. यज्ञकुंडाजवळ गेल्यानंतर बाबाने यज्ञकुंडाची पूजा केली, अबीर टाकला, गुलाल टाकला, फुलं वाहिली, बेल वाहिलं आणि बाबांनी मंत्रपठण करायला सुरुवात केली.
ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।
आणि शेवटी बाबांनी त्यामध्ये तर्पण म्हणून तूप ओतलं आणि मंत्र म्हटले. आमचा मंत्र जरा वेगळा आहे. मी काय मंत्र म्हणतो? भूत बाणामाती करणे मूठ, विज्ञान सांगत सारं झूट. असा मंत्र म्हटल्यानंतर यज्ञ धडधाड धडधाड पेटू लागला. मित्र, मंत्रशक्तीने यज्ञ प्रज्वलित झाला होता.
लोकांनी बाबांच्या नावाचा जयघोष केला. लोक रांगेतून येऊन बाबांचं दर्शन घेऊ लागले. बाबा त्यांना आशीर्वाद देत होते. अहो, धोंड्या आणि पांड्याने देखील रांगेतून येऊन बाबांचं दर्शन घेतलं आणि बाबांनी केलेल्या चमत्कारांचं रसभरीत वर्णन करीत ते आपल्या गावी निघून गेले. पण मित्र हो, धोंड्या आणि पांड्या जरी आपल्या घरी गेले असले ना आपल्या गावी, तरी तुम्ही जाऊ नका. हा चमत्कार कसा झाला ते मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. मित्र हो, तुम्हाला माहीतच आहे की यज्ञ म्हटला की त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लाकूड फाटा असतो, धनधान्य असतं आणि शुद्ध लोणकडी तूप असं टनाटनाने जाळून टाकलं जातं. खरं तर आपल्या देशातल्या लहान लहान मुलांना खायला साधा डालडा मिळत नाही आणि शुद्ध लोणकडी तूप टनाटनाने जाळून टाकणं हा अमानुषपणा आहे. त्या बाबाने हा यज्ञ कसा प्रज्वलित केला तर ते मी तुम्हाला सांगतो. आता इथे आपल्याकडे काय लाकूड पाटा नाही आहे, धनधान्य मी आणलेलं नाही आहे आणि शुद्ध लोणकडी तूप तर नाहीच नाही. पण मी हे 2 पैशाचे कागद आणलेले आहेत. हे कागद आहेत. या कागदावर हे तूप टाकलं तर काहीच झालं नसतं, पण या कागदाच्या आतमध्ये हे अबिरासारखं काळ्या रंगाचं पोटॅशियम परमॅंगनेट हे विहिरीतील पाणी शुद्ध करण्यासाठी वापरतात. ते अबिरासारखं काळ्या रंगाचं पोटॅशियम परमॅंगनेट हे त्या बाबाने त्या यज्ञकुंडामध्ये त्यांच्या भक्तांनी, खास शिष्याने यज्ञकुंडामध्ये असं काळ्या रंगाचे पोटॅशियम परमॅंगनेट आधीच टाकून ठेवलेलं होतं. आणि बाबाने नंतर मंत्रपठण केलं आणि त्याच्यावर तूप टाकलं तर हे तूप नाही आहे, हे तुपासारखं दिसतं ते हे ग्लिसरीन आहे. हे तरुण मुलं मुली आपला चेहरा अधिक उजळ व्हावा म्हणून चेहऱ्याला लावतात ते हे ग्लिसरीन. हे तुपासारखं दिसतं. या तुपाचे 2 थेंब त्या बाबाने मंत्रपठण करीत त्या यज्ञामध्ये टाकले आणि मंत्र म्हटला. आता मंत्र वगैरे काही नसतात, मंत्र म्हणजे केवळ तोंड हलवण्याचं नाटक असतं. आणि म्हणून मी म्हटलं भूत भानामती करणी मूठ, विज्ञान सांगतं सारं झूट. अशा पद्धतीने मंत्र म्हटल्यानंतर यज्ञ पेटला. कारण पोटॅशियम परमॅंगनेट आणि ग्लिसरीन यांची एक्झोथर्मिक रिॲक्शन होते, प्रचंड उष्णता निर्माण होते आणि जवळपास कागद होते, त्या कागदाने पेट घेतला. या कृतीचा वापर करून त्या बाबाने हा यज्ञ प्रज्वलित करून आपल्याला फसवलेलं होतं, त्या लोकांना फसवलेलं होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.